वैजापुरात आश्रमात घुसून महिला कीर्तनकाराला संपवलं, मंदिराच्या पुजाऱ्यांनी आवाज दिला. एका महिला कीर्तनकाराची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमधील वैजापूरच्या चिंचडगाव शिवारात शनिवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. हरिभक्त परायण संगीताताई अण्णासाहेब पवार, वयवर्ष 50, राहणार चिंचडगाव असे घटनेतील मयत कीर्तनकार महिलेचं नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हरिभक्त परायण संगीताताई पवार या चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी महाराज कन्या आश्रम येथे वास्तव्यास होत्या. संगीताताई पवार यांच्यावर मारेकऱ्यांनी आश्रमात घुसून दगडाने वार केल्याची माहिती समोर येते. शनिवारी सकाळी आश्रमातील मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी हे नेहमीप्रमाणे मंदिरात पूजेसाठी आले होते. त्यांनी हरिभक्त परायण संगीताताई पवार यांना आवाज दिला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्याने मंदिराशेजारी असणाऱ्या शेडमध्ये जाऊन बघितलं. त्यावेळी हरिभक्त परायण संगीताताई पवार या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या मंदिरातील पुजारी शिवाजी चौधरी यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आलं. उपविभागीय पोलीस अधिकारी फुंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली.
सर, काय नेमकं घटना घडली?
हे गंगापूर वैजापूर रोडवर एक चिंचडगाव म्हणून एक गाव आहे. तिथं रस्त्याच्या कडेला एक छोटंसं मोठा देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे. तिथं एक संगीता बाई पवार महाराज या थांबतात आणि पूजा अर्चा वगैरे करतात. ते प्रवचन वगैरे पण करतात. तर रात्री ते एकट्याच होत्या. कोणीतरी त्यांच्या पडवीमध्ये झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या डोक्यामध्ये दगड घालून त्यांच्या हत्या केल्याचं दिसत आहे. तर प्रथमदर्शनी असं वाटत आहे. तरी PMसाठी आम्ही पाठवलेलं आहे. तसंच फिंगरप्रिंट टीम येऊन गेलेली आहे. डॉग स्क्वॉड पण आलेला आहे. त्याच्यानंतर FSL जे असतात टीम, ते पण फॉरेन्सिकचे टीम पण आलेले आहेत. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आहे. आमचं एक तांत्रिक पथक पण आहे. तसंच वैजापूर टीम, स्थानिक पोलीस, आम्ही सर्व अँगलने या घटनेचा तपास करत आहोत. लवकरात लवकर आम्ही खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोहोचून हा गुन्हा उघडकीस आणू अशी निश्चित ठाम विश्वासाने सांगतो.
काही येथील मंदिरात चोरी वगैरे झाल्याची बाब समोर आली का?
इथं कुलूप वगैरे तोडलेलं दिसत आहे, पण देवीची जन्नत आहे आणि बाकी दागिने तसेच शाबूत आहेत. तर बाकी दानपेटीत काही रक्कम होती का ते आता सांगू शकणार नाही, पण तसं काही त्या अँगलने पण आम्ही तपास करत आहोत. काही वादाचा जर प्रकार असला तर त्या अँगलने पण करत आहोत. सर्व अँगलने तपास करून निश्चित खऱ्या गुन्हेगारापर्यंत आम्ही पोहोचू.
Bureau report, SBN Marathi, Vaijapur.